हे बघा शेतकरी मित्रांनो, अत्यंत या ठिकाणी अतिशय उपयुक्त असलेलं कापूस फवारणीसाठी पहिल्या दोन फवारणीसाठी अतिशय उपयुक्त असलेलं नोझल बघू शकता. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा कापूस आता पंचवीस ते तीस दिवसादरम्यान आहे आणि बरेच शेतकरी आता पहिल्या फवारणीसाठी या ठिकाणी नियोजन करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पहिल्या फवारणी करण्यासाठी अशा प्रकारचं नोझल या ठिकाणी आणायचं आहे. यामुळे आपल्या औषधाची पन्नास टक्के बचत होऊन कमी श्रमामध्ये आपलं पीक त्या ठिकाणी फवारणी होणार आहे. बघू शकता अशा प्रकारे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपण घन लागवड पद्धतीमध्ये कापसाची गळफांदी देखील खुडलेली आहे, त्याचे संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. आणि त्याचबरोबर आपला पस्तीस दिवसाचा कापूस कशा प्रकारे त्याची ग्रोथ होत आहे व मागील वर्षी आपण त्याच्यामध्ये अशाच पद्धतीनं चौदा क्विंटलचं ॲव्हरेज या ठिकाणी घेतलेलं होतं.
एक दोन तीन चार पाच सहा सात.
त्याचबरोबर इतर कमी खर्चिक नियोजन कसं करायचं हे आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्यामुळे नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.